नमस्कार आज सकाळी किंजोडे खालचीवाडी बायतवाडी कदंबडीत जाणारा साक त्या ठिकाणी ग्रामस्थांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या उपोषणाच्या इशाऱ्यानंतर सन्मान्य आमदार नितेशजी राणेसाहेबांनी त्या ठिकाणी आज भेट दिली प्रथमता या ठिकाणी या ठिकाणचे आमदार म्हणून त्यांचा या ठिकाणी मी प्रथमतः आभार मानतो कारण आमदार म्हणून तुम्ही त्या ठिकाणी भेट दिला आणि तुमच्याबद्दल आम्हाला आमच्या मनात आजही आदर आहे पण असं असताना आपण त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्यासोबत असलेल्या त्या त्या ठिकाणचे प्रथम नागरिक आणि तुमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष यांच्याकडून जी काही तुम्ही माहिती घेतला ती पूर्णतः दिशाभूल करणारी आणि पूर्णता तुमची फसवणूक करणारी आहे कारण तुम्ही म्हटलात की त्या ठिकाणी काँग्रेस विरोध आहे की स्थानिक काँग्रेस नेते त्या ठिकाणी विरोध करत आहे पण त्या ठिकाणी आपण मागे गेल्यानंतर हाच विषय गेले मागे चार वर्षापूर्वी हा विषय जोरात त्या ठिकाणी चालू होता त्यावेळी आमची सत्ता महाविकास आघाडीची सत्ता होती आणि असं असताना तुम्ही दोन हजार वीस साली त्या ठिकाणी साखवाला भेट दिली होती आणि भेट देऊन त्यावेळी तुम्ही आश्वासन त्यावेळी आश्वासन दिला होता आणि आजही भेट तुम्ही तसंच आश्वासन या ठिकाणी देत आहे असो पण मी एवढंच सांगतो की मागील चार वर्षापूर्वी त्या ठिकाणी दोन हजार वीस साली समजा ते दोन हजार वीस साली त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जोरात असते वेळी वरचा साखो खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी तिथले आमचे तेच ते ग्रामस्थ पलीकडे जाते होते पाण्यातून जात असते वेळी त्या पुरातून वाहून गेले होते कारण ते कोसे आहे व पुरा पडताय पडायला होईल तो जीव वाचवण्यासाठी आपण खालून पाण्यातून जाऊया आणि असं असतानासुद्धा त्यांचा तो पाण्यातून त्यावेळी ते वाहून गेले होते आणि हा विषय आपल्याला त्यावेळी पूर्ण ज्ञात आहे आणि असं असताना तुम्ही जो काही सकाळी भेट दिल्यानंतर आपल्याला तिथली उपस्थिती पाहता आपल्या लक्षात आलं असेल की कारण त्या ठिकाणी मला वाटतं सात ते आठ ग्रामस्थ आपल्या भेटीसाठी त्या ठिकाणी आले होते आणि असं असताना आपल्या लक्षात आलं की आपल्या आपल्यासोबत असणारा माणूस ही आपली दिशाभूल करतोय आणि एवढ्यात आपण नक्कीच त्यात आपण माहीर नक्कीच ओळखला जा पण ठीक आहे की हे सगळं झाल्यानंतर मी एवढंच सांगतो काँग्रेसवर टीका केल्यानंतर मुळात हा साकव तीस वर्षापूर्वी काँग्रेसच्याच कारकिर्दीत झाला त्यामुळे काँग्रेस तिथे विरोध करतो आहे किंवा काँग्रेसने किंजळ्या गावासाठी काय केलं हे आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून मी सांगतो आणि असं असताना उपोषणाचं पत्र दिल्यानंतर त्या ठिकाणी सरमानी तालुका अध्यक्ष त्या आमच्या गावाच्या सोशल मीडियाच्या ग्रुपवर नक्की त्यांना ते विचारा त्यांचा विश्वास तुमच्यावर आहे का कारण ते त्या गावाच्या ग्रुपवर तुम्हाला दिलेले निवेदनाचा फोटो आहे पालकमंत्र्यांना निवेदन दिल्याचा फोटो आहे माजी आमदार पालकमंत्र्यांना निवेदन देतात आणि काल स्वतः ते थर्माळी तालुका अध्यक्ष विद्यमान आमचे सरपंच विद्यमान खासदारांना पत्र देत आहे की तो साखव करावा एवढी व्यथा जर तुमच्या सत्ताधारी पक्षाच्या तालुकाध्यक्षाची असेल तर सर्वसामान्य जनतेने करायचं काय हा मोठा प्रश्न आहे आणि याचं कुठेतरी आपली ताकद ओळखून जे काही स्वतःला किंजळगावचे सर्व सर्व समजतात यातूनच आपली ताकद त्या ठिकाणी आपल्या गावातील जनतेला किंवा तालुक्यातील जनतेला दिसून येते जास्त त्यांनी नक्कीच भान ठेवावं खोटं बोला पण रेटून बोला ही जी काही त्यांची वृत्ती आहे आणि अशा वृत्तीतूनच त्यांनी आजपर्यंत गावाचा आणि राजकारणाचा चांगला वापर करून घेतला आणि खरोखरच आमदारसाहेबांना माझी एक विनंती आहे की तीन वर्षापूर्वी जिल्हा परिषदेमध्ये आपल्या विचारांची भारतीय जनता पार्टीची सत्ता होती आणि त्या ठिकाणी मी स्वतः या साफाचा पाठपुरावा करत असते वेळी जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकामकडून आपलं पण जिल्हा परिषद बांधकामकडे तो वर्ग जे जे पूल आहे ते जिल्हा परिषद बांधकामकडे आहे आणि असं असताना सार्वजनिक बांधकामकडून प्रस्ताव आला की ते वर्ग करा आमच्याकडे म्हणून आणि असे असते वेळी ते पूल वर्ग करण्यासाठी तो प्रस्ताव पंचायत समितीकडून जिल्हा परिषदकडे गेला आणि त्यावेळी तुमची सत्ता त्या ठिकाणी होती आणि सुद्धा दुर्दैव आपलं असं की त्या ठिकाणी ज्या किंजवडे मतदारसंघातल्या सदस्यां म्हणून निवडून आल्या होत्या त्या समितीच्या सदस्य होत्या बांधकाम समितीच्या आणि त्यांनी जाणून बुजून ये जे कोण उपस्थित झालेत्रि शुक्राचार्य त्यांचा शोध आमदार साहेबांनी घ्यावा आणि त्यांनी जाणून बुजून कुठेतरी तुम्ही दिलेला शब्द तिथे कमी पडावा तुम्ही दिला शब्द पूर्ण होऊ नये हे जुनं भाजपचं कटकारस्त असावं हो, असं मला वाटतं आणि म्हणूनच तो त्या पुलाचा विषय आजपर्यंत कळण्यात आला कारण यामागे भाजपचे जुन्या भाजपचे संतोष किंजवडेकरच यामागे आहेत जेणेकरून आमदार साहेबचा शब्द पूर्ण होता का नये याची चांगली त्यांनी चांगली खबरदारी घेतली आणि आज काल जनतेचा जो गावातला उद्रेक झाल्यानंतर कुठेतरी तुम्हाला पुढे करून तुमच्या नावाची सहानुभूती मिळेल हा विचार त्यांनी केला पण एकंदरीत कालची आजची उपस्थिती आपल्याला तिथून नक्कीच तिथून आपल्याला उपस्थित होऊन आपल्याला काय ते तिथलं तिथलं सत्य काय ते समजलं असेल एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो सुदैवानं त्या ठिकाणी आज आमदार आल्यानंतर आमदारांनी काँग्रेस पक्षाला टीका केल्यानंतर मी प्रथमता त्यांना एवढं सांगू इच्छितो की आपलं आमदार की प्रथम काँग्रेसच्याच तिकिटावर आपण या ठिकाणी निवडून आला आणि त्यानंतर आपण आपल्या राजकीय भराई घेतली आणि असं असताना मला खात्री आहे की आता हे निवडणुकीचं वर्ष आहे की आता दोन तीन महिन्यात निवडणुका लागतील आणि निवडणुकीत या या ठिकाणी मला वाटतं ते साखो पाहण्यासाठी कदाचित मंत्री येतील खासदार येतील पण हा विषय मला मला खात्री आहे की आता आहे निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि त्यावेळी आम्ही आम्ही त्यावेळेस हे पुर होईल असं मला या ठिकाणी वाटतं समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट